नमस्कार नमस्कार. संदीप खरे रेअरली हर्ड हा कार्यक्रम तुम्ही स्टोरी टेलवर सगळेजण ऐकताय आणि यात आम्ही मस्त मनसोक्त निवांत गप्पा मारतोय दोघं आणि संदीपच्या खूप कमी ऐकवल्या गेलेल्या कविता तो ऐकवतोय आणि आपल्यासाठी ही एक पर्वणी आहे आणि धमाल येते संदीप.
धन्यवाद.
<laughs> आणि
आणि मला मला खूप मजा येते, कारण मला हे वाचायचंच होतं.
हा
म्हणजे कमी वाचलेल्या कविता आहेत, काही तर अगदी नवीनच, मी कुठेच वाचल्या नाही.
थोडक्यात स्टोरी टेलमुळे तू वाचलास.
वाह वाह,
<laughs> वा वा, हा काय सुचत आहे आज मला. असो <laughs> फारच म्हणजे मला माझी क्रिएटिव्हिटी एकदम अशी पीकला आहे.
छान बोलता तुम्ही.
एनिवे, तर संदीप, मागच्या एपिसोडमध्ये तू पत्रावरची कविता ऐकवलीस आणि मला आपण कॉलेजमध्ये असेपर्यंत पत्र लिहित होतो.
होय,
मला वाटतं आपण नव्हतो एकमेकांना लिहित, पण आपण आपल्या कोणाकोणाला पत्र लिहित होतो ते दिवस आठवले.
खरंय.
म्हणजे मैत्रिणींना होती, मित्रांना होती आणि मला असं वाटतं तो तिथे निसटला काळ, तिथे तो संपला. जसं 2000 उगवलं तसं पत्रलेखन हे अशी त्याला एक ऱ्हास होत गेला त्या परंपरेचा.
हम्म. ऱ्हास होत गेला.
आणि आजही कितीतरी पुस्तकं आहेत आपल्याकडे की जे एक ज्याला साहित्यिक मूल्य, वैचारिक मूल्य असलेली पत्रव्यवहाराची पुस्तकं प्रकाशित आहेत. आणि असं आता काहीच राहणार नाही रे. म्हणजे मला आठवली जीएनची आणि सुनीताबाईंची पत्र, किती महत्वपूर्ण दस्तऐवज येतो.
हो हो हो. किंवा थिओनी व्हॅन गॉला लिहिले पत्र.
आणि
व्हॅन गॉ मी मागे उल्लेख केला होता, डच चित्रकार होता, अतिशय प्रसिद्ध, जगप्रसिद्ध.
हम्म हम्म
तर त्याला वेडं असं समजलं गेलं की त्यांनी वेडाच्या भरात आत्महत्या केली आणि सेंट रेमीमध्ये तो होता शेवटी.
हम्म
तर तिथे तो चित्र काढायला बाहेर पडायचा. म्हणजे मुळात त्यांनी खूप उशिरा चित्र काढायला सुरुवात केली. त्या अगोदर त्याला आयुष्याने भरपूर रिजेक्शन दिलं की तो खाण कामगारांमध्ये काही दिवस त्यांनी काढले.
हम्म हम्म
त्याच्यानंतर तो प्रिस्ट होता काही दिवस.
बर.
त्याचा प्रेमभंग झाला झणझणीत आणि असं दुखावणारा.
हम्म
हे सगळं करत असेच तर त्याला चित्रबित्र याच्याकडे तो ओढलाही गेला नव्हता.
हम्म
अर्थात त्याचा भाऊ जो होता तो काय म्हणतात की चित्र व्यवसायामधला होता, चित्र प्रदर्शित करणे किंवा एजंट म्हणतो त्याला, तशा प्रकारचं.
हम्म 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 एजंट. हम्म
आणि जरी सगळ्यांनी झिडकारलं तरी त्या थिओचं याच्यावरती फार प्रेम होतं, त्याच्या भावाचं.
आणि वेडाच्या भरामध्ये म्हणजे जेव्हा तो हे सगळं करून प्रिस्ट झाला, अमुक झालं तमुक झालं, मग तो पॅरिसला जेव्हा असताना त्यांनी साधारण श्री गणेशा म्हणतो तसं सुरू केला चित्रकलेचा.
हं. वाह!
आणि अगदी त्यावेळेचे भले भले मातब्बर चित्रकार जे होते, गोगा किंवा लोत्रेक, हे सगळे मास्टर चित्रकार, तर त्यांचा समकालीन त्या कंपूमध्ये पण हा होता.
हं. बरं.
आणि तिथे चित्र काढता काढता मग त्यांची ती कलंदर भांडणं सगळी आणि काय म्हणतात की बेबंद आयुष्य, हे सगळं होऊन त्याच्यानंतर तो गेला सेंट रेमीच्या इथे आणि मग तिथे प्रखर उन्हामध्ये त्यांनी चित्र काढायला सुरुवात केली.
हं.
म्हणजे ज्याला आपण झपाटल्यागत म्हणतो.
हं.
लस्ट फॉर लाईफ नावाचं एक फार सुंदर पुस्तक आहे त्याच्या आयुष्यावरती.
हं.
तर त्याच्यामध्ये त्याचं एक फार सुंदर वाक्य होतं की त्याच्या समाधीचं म्हणजे चित्र काढताना जो काही एक झपाटला गेला होता उन्माद, की त्याला आता कोणाचीच गरज नव्हती, त्याला देवाचीही गरज नव्हती.
हं. हं. हं, हं, हं.
अशा प्रकारचं एक वाक्य आहे त्याच्यामध्ये, ते फार सुंदर वाक्य आहे. तर असं होता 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 मग त्याच्यावरती आरोप खूप झाले. मग त्यांनी वेडाच्या भरामध्ये स्वतःचा कान कापला आणि तिथल्या वेश्येला दिला ज्याच्याकडे तो जायचा कायम.
हं.
आणि मग नंतर त्यांनी गोळी झाडून घेतली स्वतःवरती आणि त्याचा अंत झाला. पण ते झपाटलं पण असं होतं की शेतामध्ये रात्री बेरात्री जाऊन तो पेंटिंग करायचा, भर दुपारच्या उन्हामध्ये.
हं.
म्हणजे आपण असं म्हणू की नागपूरचं जसं ऊन असतं विदर्भातनं, तशा प्रकारचं त्या प्रांतामध्ये ऊन असतं, तिथे जाऊन तो हे करायचा. पोटामध्ये अन्न नाही, रंग घ्यायला पैसे नाहीत, कॅनव्हास घ्यायला पैसे नाहीत. आणि एकीकडे ॲब्सिंथ नावाचं एक मद्य असतं त्याची सोबत.
हं.
या सगळ्याचा खूप विपरीत परिणाम झाला. आणि मी म्हटलं तसं रात्रीसुद्धा तो चित्र काढायचं जर का काढावेसे वाटले, मग शेतामध्ये तो इझल घेऊन बसायचा आणि ती जी त्यांची जी एक बांबूची कॅप असते, चट्ट्या चट्ट्यांची आपण म्हणतो तशी मोठी असते आणि त्याला कडा मोठे असतात.
हं, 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 हं.
Sample complete. Ready to continue?